तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. अंधकारावर प्रकाशाचा विजय साजरा करणाऱ्या दीपावलीच्या पवित्र सणानिमित्तानं संगमनेर विधानसभा शिवसेना महायुती संपर्क कार्यालयात मंगलमय वातावरणात लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम पार पडलाय. आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या सौभाग्यवती नीलम खताळ पाटील यांच्या शुभ हस्ते लक्ष्मीपूजन विधीपूर्वक संपन्न झालंय. कार्यालयात मंत्रोच्चारांच्या गजरात पूजनावेळी श्री महालक्ष्मी, भगवान श्री गणेश आणि कुबेर यांची भक्तिभावानं पूजा करून आरती केली गेली. महायुतीचे अनेक निष्ठावान कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आमदार अमोल खताळ यांचे बंधू राहुल खताळ यांच्यासह खताळ कुटुंब हजर होतं. उपस्थित मान्यवरांनी एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आनंद द्विगुणित केलाय. तर या निमित्तानं कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालं. दिवाळी म्हणजे केवळ सण नाही, तर सकारात्मकतेचा आणि आशेचा उत्सव आहे. आपल्या सहकार्यामुळे संगमनेर तालुका सर्वांगीण प्रगती आणि परिवर्तनाच्या दिशेनं वेगानं पुढे जातोय. आपल्या विश्वासाची आणि साथीचीच ताकद मला प्रत्येक कार्यात प्रेरणा देते. बळीराजाचे श्रम आणि जनतेचे आशीर्वाद हेच या प्रकाशोत्सवाचे खरे दीप आहेत, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय. तर त्यांनी सर्व नागरिकांना आनंदमय, मंगलमय आणि सुरक्षित दीपावलीच्या शुभेच्छा दिल्यात.
संगमनेर तालुक्यातील तमाम सर्व जनतेला आत्ता सुरू असलेल्या दीपावली उत्सवाच्या तसेच दीपावली पाडवा असेल, भाऊबीज असेल याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने सर्वच लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण या दीपावली उत्सवाची वाट पाहत असता आणि मोठ्या उत्साहाने यावर्षीसुद्धा दीपावलीचा उत्सव साजरा होत आहे. मधल्या कालावधीमध्ये आपल्या संगमनेरमध्ये असेल, जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात असेल, अतिवृष्टीमुळं आपल्या बळीराजाचं नुकसान झालं होतं, परंतु त्यासाठी सुद्धा आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न आपल्या महायुती सरकारने केला. आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा झालेल्या अतिवृष्टी मध्ये ज्यांना ज्या शेतकऱ्यांना भरपाईची गरज होती त्यांनासुद्धा भरपाई देण्याबाबतच्या सूचना शासनाकडून देण्यात आलेल्या आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने आपण अंधकारातून दीपोत्सव म्हणून जो साजरा केला जातो आणि त्या माध्यमातून एक वेगळा आनंद सर्व आपले नागरिक घेत असतात, त्यामुळे निश्चितच माझी परमेश्वराला सुद्धा प्रार्थना राहील की या दीपावलीच्या उत्सवामध्ये सर्वांना सुख समृद्धी, धनधान्य, आरोग्य मिळू दे, प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे. आणि माझ्या हातातून सुद्धा या संगमनेर तालुक्यातील मायबाप तमाम मतदारांनी जो विश्वास माझ्यावरती एक वर्षापूर्वी टाकला आणि मला जनतेची सेवा करण्याची संधी दिली, त्या माध्यमातून मी सेवाही करतो. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन त्यांचा दुःख कमी करण्याचा, सुखामध्ये सहभागी होऊन त्यांच्या आनंदात सहभागी होण्याचा माझा नेहमी प्रामाणिक प्रयत्न असतो. पुन्हा तमाम सर्व संगमनेरकरांना दीपावली उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
लक्ष्मीपूजनानंतर उपस्थित मान्यवर आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांना दीपावलीच्या शुभेच्छा देत प्रसाद ग्रहण केला. कार्यालय परिसर रंगीबेरंगी प्रकाश, सुंदर फुलांनी आणि आकर्षक रांगोळ्यांनी सजवला गेला. संपूर्ण वातावरणात श्रद्धा, भक्ती आणि आनंदाचा साज झळकताना पाहायला मिळाला. तर आमदार अमोल खताळ, त्यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांच्या हस्ते संपन्न झालेलं हे लक्ष्मीपूजन संगमनेरच्या प्रगतीचा आणि ऐक्याचा दीप अधिक तेजोमय करणारं ठरलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.